मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे परतूर शहरामध्ये आणि परतूर शहरामध्ये आपण आहोत नव्या मोंढ्यामध्ये. इथं एक लक्ष्मी गंगा म्हणून गोशाळा आहे. याचं काम सत्यम ड्रेसेसचे मालक आणि संजीवनी मेडिकलचे मालक हे दोघं मिळून बघतात. अतिशय अशी चांगली सोय आहे खाण्यासाठी ज्वारीचं कडबा. आणि आता मी पण त्यांना त्यांना घेऊन आलो आहे कडूळ, ज्वारीचा कडूळ. हे मला त्यांची समाजसेवा बघून खूप चांगलं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. या गाईचं ते दूध पण काढत नाहीत, विक्री पण करत नाहीत आणि अतिशय सगळ्या गावरान अशा चांगल्या प्रकारच्या गाई, छोटे छोटे वासरं आहेत आणि बघण्यासाठी एक स्पेशलिस्ट एक माणूस आहे महिन्याने लावलेला, त्याचा खर्च ते स्वतः दोघं करतात. एवढं मला छान वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे मी. तुम्ही बघू शकता त्यांच्या कामावरले हे काम बघतात ते. तुमचं नाव काय भाऊ? बाबासाहेब काकडे, आपल्या कंडरेचे, मापेगावचे. भाऊ तुमचे पण खूप खूप धन्यवाद आणि शेठचे पण धन्यवाद असे मुख्य जनावर सेवा केल्याबद्दल. अशा पद्धतीनं हा या गोशाळाचा कारभार चालतो. कोणाला सेवा करायची असेल किंवा चारा काही द्यायचा असेल तर इथे याबद्दल मी शेठचे.